Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासोबत लहान बाळांना दात येताना घरगुती उपचारांमध्ये काय काय समाविष्ट करायला नको आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. लहान मुलांना दात येण्याचा काळ सहसा 4 महिने ते 9 महिने हा असतो. या दरम्यान बाळांना जुलाब यासारखी लक्षणं दिसून येतात. तसेच चिडचिडेपणा आणि अजूनही ताप वगैरे यांसारख्या समस्या दिसून येतात. असं जाणवायला लागल्यावर शेजारी पाजारी मंडळी आपल्याला गळ्यामध्ये दातपट्टा बांधणे, डिंकमालीची पावडर देणे किंवा डेंटॉलच्या गोळ्या देणे यांसारखे सल्ले देतात. तर आपण ते सल्ले पाळायचे की नाही पाळायचे हे आपल्यावरती असतं, परंतु मी त्याची आज तुम्हाला क्लिअर आयडिया देणार आहे. त्याच्यावरून तुम्हाला हा डिसिजन घेणं सोपं. नंबर 1, गळ्यामध्ये दंतपट्टी बांधणे. सहसा मेडिकलमध्ये बाळाला दात येताना बांधण्याची दंतपट्टी मागितली तर एका धातूची पट्टी गळ्यात बांधण्यासाठी वा हातात बांधण्यासाठी आपल्याला मेडिकलमधून मिळते. लोकांचा असा समज आहे की त्या दंतपट्टीमुळे बाळाला दात येणं हे सहज होऊन जातं, त्याचा चिडचिडेपणा, त्याचे जुलाब वगैरे आपोआप थांबले जातात. तर ही एक अंधश्रद्धा आहे. त्या धातूने असं काहीही वेगळं काही होत नाही आणि तुमच्या बाळाला तो धातू बांधल्याने काही जुलाब वगैरे थांबणार नाही आहेत. त्याच्यामुळे तुमची इच्छा आहे, तुम्ही बांधूनही ट्राय करू शकता, परंतु माझ्या एक्सपिरियन्सनुसार त्याने काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्याचा वापर केला नाहीत तर जास्त फायदेशीर. नंबर 2, डिंकमालीची पावडर. तर या पावडरमध्ये ज्येष्ठमधेचा समावेश असतो आणि नॉर्मल मधेचाही समावेश असतो, जे 1 इयरच्या खाली असणाऱ्या बाळांच्या आतड्यांमध्ये असलेल्या बॅक्टेरियांसाठी मध्ये असलेला बॅक्टेरिया हा खूप जास्त हानिकारक असतो. त्यामुळे आपण 1 वर्षाखालील बाळांना मध द्यायला नाही सांगतो आणि डिंकमालीच्या पावडरमध्ये मधेचा समाविष्ट असल्यामुळे डिंकमालीची पावडर आपण आपल्या बाळाला देऊ नये. नंबर 3, डेंटॉनिकच्या होमिओपॅथिक गोळ्या. तर या गोळ्या ह्या त्याच्यामध्ये काही औषध वगैरे नसतं, तर एक प्लासिबो म्हणून त्याचा यूज होतो. ते फक्त आपल्या मनाचं समाधान करण्यासाठी की आपण आपल्या बाळाला काहीतरी देतोय आणि त्याने त्याचे जुलाब थांबणार आहेत यासाठी ते आहे. तर ते तुम्ही द्या किंवा नका देऊ, तुमच्या बाळाला जो त्रास होणार आहे तो होणार आहे. त्यासाठी तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन सिम्टमॅटिक ट्रीटमेंट घ्या आणि अशा कोणत्याही घरगुती उपायांना बळी पडून तुमच्या बाळाचा त्रास वाढवू नका. नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.